नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर आज आम्ही या वासाडी गावी आलो असता तर या वासाडी गावाचे प्रथम नागरिक आपले सरपंच कचरूभाई जंगम यांच्या घरी येण्याचा योग आला आणि या सरपंच साहेबाच्या घरी आलो असता तर एकदम जमिनीवरचा माणूस, कारण आता आपण पाहू शकता की या धावपळीच्या या गर्विष्ठ जीवनामध्ये कोणी ग्रामपंचायत सदस्य सुद्धा झाला तर तो एकदम गर्विष्ठ त्या ठिकाणी दिसून येतो. पण एक वासडी गाव एक ब्रँड गाव आहे, एक या गावाचा प्रथम नागरिक म्हणून मान कचरू जंगम साहेब यांना या ठिकाणी मिळाला आणि त्यांनी या वासडी गावाची धुरा त्यांच्या खांद्यावर घेऊन एक चांगल्या प्रकारे आपल्या वासडी गावाचा विकास त्यांनी या ठिकाणी केला. आणि आज त्यांच्या घरी आलो असता तर अक्षरशः त्यांनी त्यांच्या परिवारात रक्षाबंधनचा कार्यक्रम चालू आहे आणि जो तो त्या रक्षाबंधनच्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी जायले, पण सरपंच साहेबांनी त्यांच्या स्वतःच्या हाताने आम्हाला चहा करून पाजला. आणि चहा पित असताना आम्ही बऱ्याच वेळेस हॉटेलीमध्ये चहा पित असतो, तर त्या हॉटेलीची चहाची चव यांच्या हातापेक्षा मला वाटतं काही पटीने चांगली होती आणि ती चहा पिऊन जीव एकदम तृप्त या ठिकाणी झाला. तर अशा या जमिनीवरच्या माणसाला माझा खरंच नतमस्तक दंडवत आहे आणि मी त्यांना शुभेच्छा देतो की तुमच्या हातून असाच तुम्हाला आता तुम्ही सरपंच जरी तुम्ही कॅटेगरीच्या माध्यमातून या ठिकाणी सरपंच झाले, पण तुम्ही कायम सरपंच या वासडीचे गावाचे व्हावे अशी मी ईश्वराला या ठिकाणी प्रार्थना करतो आणि तुमच्या हातून वासडी गावाचा असाच विकास होत राहो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा तुम्हाला सरपंच पदासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.